नमस्कार सगळ्यांना, आज आपण आपल्या चॅनलवरती होलिका दहन नेमकं कधी असणार आहे, शुभ मुहूर्त काय आहे आणि शुभयोग काय ते जाणून घेणार आहोत. हिंदू धर्म मान्यतेनुसार दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाची यंदाची होळी चौदा मार्च रोजी म्हणजे शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. तर होलिका दहन तेरा मार्च रोजी गुरुवारी असणार आहे. होलिका दहन नेहमी होळीच्या आधी केलं जातं, तसेच होलिका दहन भद्रा काळात करणं शुभ मानलं जातं. होलिका दहनाचा शुभ मुहूर्त फार महत्त्वाचा असतो. त्यानुसार तेरा मार्च रोजी होलिका दहनाच्या दिवशी भद्राचं सावट असणार आहे, तर भद्रा काळ रात्री साडेदहा वाजता समाप्त होणार आहे. पंचांगानुसार होलिका दहनाचा शुभ मुहूर्त तेरा मार्च रोजी अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी धृतियोग, शूलयोग असे असणार आहे. धृतियोग दुपारी एक वाजून तीन मिनिटांपर्यंत असणार आहे, तर शूलयोग पुढच्या दिवशी चौदा मार्च शुक्रवारी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. धृतियोगाचा काळ फार शुभ असतो. या काळात ज्या लोकांचा जन्म होतो ते लोक फार धैर्यवान असतात आणि लकी असतात. आपण आता बघणार आहोत की आपण होळीच्या अग्नीमध्ये थोड्याशा काही गोष्टी अर्पण केल्या तर आपल्या आर्थिक अडचणी कशा दूर होतील त्या. यंदाची होळी आपल्या अडचणी दूर करण्यासाठी खूप लाभदायी ठरू शकते. या होळीला काही गोष्टी अर्पण केल्याने आपल्या अनेक अडचणी दूर होणार आहेत. आता काय काय आपण अर्पण करू शकतो, एक दोन तीन गोष्टी मी सांगणार आहे. त्यातली सगळ्यात पहिले आहे खाऊचं पान, म्हणजे काय, नागवेलीचं पान. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खाऊच्या पानांना आपल्या हिंदू संस्कृतीत खूप महत्त्वाचं स्थान आहे. ही खाऊची पाने आपल्याला होळी दिवशी खूप वरदान ठरणार आहेत. काय करायचं आपल्याला, खाऊच्या पानांना तुपात भिजवून आपल्याला होलिकामध्ये किंवा अग्नीमध्ये अर्पण करायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपल्याला पैशांची कमतरता भासणार नाही आणि आर्थिक संकट आपली दूर होणार आहे. आता दुसरी वस्तू आहे नारळ. नारळ पण तुम्ही पूर्ण अर्पण करू श-, करू शकता. कोणी कोणी पूर्ण अर्पण करतात, कोणी कोणी तिथे फोडून अर्धा अर्पण करतात आणि अर्धा घरी घेऊन येतात. पण जर पूर्ण अर्पण करणार असेल, तुमच्या घराला जर कोणाची नजरबाधा दोषबाधा असेल तर तुम्हाला त्याच्या अगोदर मेन दरवाजावरून सात वेळा तो नारळ उतरवून घ्यायचा, म्हणजे असा वरती खालून वरती असं उतरवून घ्यायचा आहे आणि तो अग्नीमध्ये स्वाहा करायचा आहे.
अग्नीमध्ये अर्पण करायचा आहे. आता पुढचा उपाय काय? कापूर आणि कडुलिंबाची पाने. आता कापूर आणि कडुलिंबाची पाने आपल्या उत्तम आरोग्यासाठी आहेत. ह्या होळीच्या अग्नीत जर आपण कापूर आणि कडुलिंबाची पाने अर्पण केली तर आपला आजार कमी होतो आणि हळूहळू दूर होतो. पण त्याच्या अगोदर काय करायचं, ज्या पण व्यक्ती घरात कोणी व्यक्ती आजारी असू दे किंवा तुम्ही स्वतः असाल तर हे दहा कडुलिंबाची पाने, लवंग आणि कापूरचा एक तुकडा, कुठला पण चालेल, भीमसेनी कापूर असेल तर एकदम उत्तम, नसेल तर आपला तो गोल कापूर असतो ना ते पण घेऊ शकता. तो सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला तो होळीमध्ये अर्पण करायचा आहे. तर आपण तो आपलं सगळं आजार पण दूर होतं, त्याच्यामुळे हळूहळू कमी होऊन दूर होतं. त्याचप्रमाणे आपल्या जर काही गोळ्या चालू असतील, खूप लोकांना कंटिन्यू औषध, मेडिसिन्स, टॅबलेट्स घ्यावे लागतात, तर किती पण गोळ्या चालू असू द्या, एक असू द्या बीपी, शुगर, परत काय म्हणतो आपण त्याला थायरॉइड, ह्या किंवा अजून काय दुखण्यासाठी, कोणाला हाडांची दुखणी असतात, तर त्याच्यासाठी जेवढ्या पण तुमच्या गोळ्या चालू आहेत, समजा पाच कोणाच्या सहा गोळ्या चालू असतात, कोणाची एकच गोळी चालू असेल, तर जेवढ्या आहेत ना त्या प्रत्येक पाकिटमधलं एक एक गोळी घ्यायची काढून, आपल्या अंगावरून अशी राऊंड राऊंड सात वेळा फिरवायची आणि म्हणजे क्लॉकवाईज फिरवायची सरळ सात वेळा, आणि त्या गोळ्या आपल्याला नेऊन होळीमध्ये अर्पण करायच्या आहेत. वाईटचा नाश होतो ना होळीमध्ये आपण जे काही अर्पण करतो, मग त्या गोळ्या पण दिल्या ना, त्या होळीमध्ये अर्पण केल्या ना की आपल्याला आरोग्य लाभतं, हळूहळू दुखणं कमी होऊन आपण ठणठणीत बरे होतो. अजून काय करू शकतो आपण, गहू आणि ज्वारीचा पण उपाय आहे. होळीच्या दिवशी होलिका दहनाच्या अग्नीत आपण गहू आणि ज्वारी अर्पण करा. एक एक मूठ, एक मूठ गहू एक मूठ ज्वारी असं घ्यायचं आणि दहनामध्ये त्या अग्नीमध्ये टाकायचं, म्हणजे अर्पण करायचं. असे केल्याने लक्ष्मीची कृपा आपल्यावर प्राप्त होते. अग्नीला धान्य अर्पण केल्याने जीवनात कधीही धान्याची कमतरता भासत नाही. होळीच्या अग्नीत गहू भाजून खातात, त्यामुळे आपण म्हणजे भाजलेले गहू खातात. ओंब्या जे आता ताजे ताजे गहू आलेले असतात ना, बरीच लोक असं गावाकडे वगैरे त्या ओंब्या होळीमध्ये अशा टाकतात आणि ते भाजल्या की ते गहू भाजून खातात. असं आपण हुरडा कसा खातो तसं खातात ते. होलीच्या दहनाच्या अग्नीत तुपात भिजवलेले दोन बत्ताशे, दोन लवंगा आणि एक विड्याचे पान असे जर आपण अर्पण केले तर आपल्या आर्थिक समस्या दूर होऊन धनलाभ होतो. काय होतं, आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळते. खूप सोपे सोपे उपाय आहेत, विश्वास ठेवून केला तर त्याचा लाभ नक्की मिळेल. यावेळेस नक्की ट्राय करा, मी स्वतः पण करणार आहे. प्रत्येकाला काही ना काहीतरी अडचणी असतात, हेल्थ इश्यूज असतात, आर्थिक समस्या असतात, घरात पण भांडण वाद वाद वगैरे असतं, घराला नजरबाधा लागलेली असते, तर हे छोटे छोटे उपाय आपण काहीच न करण्यापेक्षा करूच शकतो. तर नक्की करून पहा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन भक्तीच्या विशेष माहितीच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत जा. चला, thank you, bye bye, पुन्हा भेटू.